ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नाथबाबा म्हणतात, क्रोधू तापसाचा उघड वैरी. ऋषी हे नेहमी क्रोध करणारे असतात असं आपण अनेक ठिकाणी बघतो. ह्या ऋषींच्या बाबतीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या क्रोधाच्या कथा वाचायला मिळतात. गाधीराजा हा गाधीराजा जो होता त्याची कन्या होती सत्यवती. गाधीराजाला मुलगा नव्हता, त्याला एक मुलगी होती, ती होती सत्यवती. ती अत्यंत सुंदर होती, रूपवान होती. एकदा रुचिक ऋषीने सत्यवतीला पाहिलं आणि तो त्याच्या प्रेमामध्ये पडला. रुचिकाला वाटायला लागलं की सत्यवती आपली पत्नी व्हायला पाहिजे, पण तो रुचिक हा दरिद्री ऋषी होता. त्याने काय करावं सुचेना, तरीही तो गाधीराजाकडे आला आणखीन त्याने सत्यवतीला मागणी घातली. आता रुचिकाला सत्यवतीला द्यायचं तर नाही, परंतु त्याला नाही कसं म्हणणार, म्हणून गाधीराजाने त्याला एक अट घातली. तो म्हणाला की माझी अट जर तू पूर्ण केलीस तर माझी कन्या मी तुला देईन. ती अट तो पूर्ण करू शकणार नाही याच्याबद्दल गाधीराजाला खात्री होती. गाधीराजाने त्याला असं सांगितलं की एक हजार श्यामकर्ण अश्व मला आणून दे, म्हणजे ज्यांचे कान काळे आहेत परंतु वर्ण शुभ्र आहे अशा प्रकारचे एक हजार अश्व घोडे मला आणून दे. रुचिक तिथून निघाला आणि रुचिकाने तप आरंभ केला. त्याने वरुण देवाला प्रसन्न करून घेतलं आणि वरुण देवाकडून त्याने एक हजार श्यामकर्ण अश्व मिळवले आणि ते गाधीराजाला आणून दिले. आपला हा ऋषिक एवढा पराक्रमी आहे हे बघितल्यानंतर गाधीराजाचा नाईलाज झाला आणि गाधीराजाने आपली जी मुलगी आहे ती मुलगी ह्या रुचिकाला दिली. सत्यवती त्याची पत्नी झाली. त्याच्यानंतर काही काळ गेला. काही काळ गेल्यानंतर सत्यवतीला व्हायला वाटायला लागलं की आपल्याला मूल पाहिजे, म्हणून त्याने तिने रुचिकाकडे प्रार्थना केली की मला पुत्र आता प्राप्ती व्हायला पाहिजे, यासाठी तुम्ही काहीतरी करा. रुचिक म्हणाला, ठीक आहे, मी तुला एक चरू देतो, तो चरू भक्षण केल्यानंतर तुला पुत्र होईल. सत्यवतीला ते सांग असं सांगतात हे त्याच्या आईने ऐकलं. त्याच्या सत्यवतीच्या आईला सुद्धा असं वाटत होतं की आपल्याला एकच कन्या आहे, परंतु आपल्या राज्याला वारस पाहिजे तर आपल्याला मुलगा व्हायला पाहिजे, म्हणून त्याने सत्यवतीकडे गळ घातली. ती सत्यवतीला म्हणायला लागली की तुझ्या नवऱ्याकडून मलासुद्धा एक चरू मिळून दे, आणखीन मलाही पुत्र होऊन दे.
त्याप्रमाणे सत्यवतीने ऋत्विका ऋत्विजाकडे ती मागणी केली आणि त्याप्रमाणे त्या दोघांनाही त्या ऋषीवर्यांनी चरू दिले. आता हे दोन्ही चरू त्यांनी दिलेले होते. ते चरू ज्यावेळेला देण्यात आले त्यावेळेला ही जी आई आहे सत्यवतीची, तिला असं वाटलं की आपल्या पत्नीला त्यांनी जास्त चांगला चरू दिलेला असणार, त्यामुळे तो जो पुत्र असेल तो जास्त तेजस्वी असेल, म्हणून तिने चरूची अदलाबदल केली. सत्यवतीचा जो चरू होता तो तिच्या आईकडे गेला आणि आईचा जो चरू होता तो सत्यवतीकडे आला. पुढे त्या दोघांनाही पुत्र झाले. परंतु क प्रत्यक्षामध्ये ऋत्विजाने जे चरू तयार केलेले होते ते विशिष्ट अशा प्रकारची त्याच्यामध्ये आज्ञावली होती. सत्यवतीचा जो चरू होता तो ब्रह्मतेजाचा होता, सत्यवतीसाठी तयार केलेला होता आणि तिच्या आईसाठी जो चरू तयार केलेला होता तो छात्रतेजाचा होता. म्हणजे जो मुलगा होईल तो छात्रतेजाचा होईल, कारण त्याला पुढे राज्य चालवायचं आहे. परंतु ज्याला ते चरू बदलले गेले त्याच्यामुळे झालं असं की गाधीराजाचा जो पुत्र आहे तो ब्रह्मतेजाचा निर्माण झाला. तो ब्रह्मतेजाचा असलेला पुत्र म्हणजेच विश्वामित्र ऋषी. त्यांना सातत्याने तप करावं असं वाटत होतं, ज्याला आपण तपस्वी व्हावं, ब्रह्मतेज प्राप्त करून घ्यावं असं वाटत होतं. आणि रुचिक आणि सत्यवतीला जो पुत्र निर्माण झाला तो म्हणजे जमदग्नी. हा छात्रतेजाचा होता. सत्यवतीने खूप विनंती केली रुचिकाला की मला छात्रतेजाचा पुत्र नको आहे, मला ब्रह्मतेजाचा पाहिजे. परंतु रुचिक म्हणायला लागला की आता माझ्या हातामध्ये काय नाही, माझे मंत्र जे आहेत ते फुकट जाणार नाहीत, परंतु ह्याचा जो प्रभाव आहे तो काही काळासाठी मी पुढे नेऊ शकतो. म्हणून तुझ्या मुल मुलापेक्षाही तुझा जो नातू आहे तो जास्त छात्रतेजाचा होईल. साहजिकच जमदग्नीचा पुत्र जो पुढे झाला तो म्हणजेच परशुराम, तो जास्त छात्रतेजाचा झाला. अशा पद्धतीने हा जमदग्नी निर्माण झालेला होता. तो छात्रतेजाचा होता, तो ऋषी होता, परंतु छात्रतेजाचा होता. त्यामुळे तो सातत्याने तप करत असताना संतापच असे आणि त्याला राग येत असे, छोट्या छोट्या गोष्टींसाठी राग येत होते असे. रेणुराजाची कन्या रेणुका ही अत्यंत सुंदर होती. रेणुराजाने तिचं स्वयंवर रचलेलं होतं. त्या रेणुकेने तिथं आलेल्या अनेक जणांना बघितलं, तिथं अनेक राजे आलेले होते, परंतु तिला जमदग्नी आवडला. जमदग्नी तेजस्वी होता आणि म्हणून रेणुकेने तिला त्याची पती म्हणून आपली निवड केली.
आणखीन रेणुका शांतपणे त्याच्याबरोबर जमदग्नीबरोबर आश्रमामध्ये येऊन त्याच्याबरोबर राहायला लागली. पती पत्नीचा संसार अतिशय छान चाललेला होता आणि त्यांना सौंदत्तीजवळ मलप्रभा नदीच्या तीरावरती त्यांनी आश्रम आपला स्थापन केलेला होता आणि त्या ठिकाणी ते राहत होते. एकदा असं घडलं की ज्यावेळेला हा जो जमदग्नी आहे त्याला असं वाटत होतं की आपण धनुर्विद्येमध्ये सुद्धा प्रवीण व्हायला पाहिजे, म्हणून तो धनुर्विद्येचा सराव करण्यासाठी गेला. बरोबर तो आपल्या पत्नीलाही घेऊन गेला. तो बाण मारत असे आणि तो सांगत असे की माझे पडलेले बाण घेऊन ये. त्याप्रमाणे ती जात असे. आणखीन रेणुका ते बाण एक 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 गोळा करून आणत असे. सूर्य तर तापत होता. सूर्य तापत असल्यामुळे तिचे पाय जे होते ते पळायला लागले, पायाला फोड यायला लागले आणि तिला तिथून चालवेना, तरी कसेबसे ती पा बाण घेऊन येत होती. हा भडकला आणि जमदग्नी म्हणाले, तुला झालंय तरी काय, तुला बाण आणण्यासाठी इतका वेळ का होतोय, तू कुठे थांबलेली होतीस? त्याला ती म्हणाली की पतिदेव, मला चालता येत नाही आहे, माझ्या पायाला फोड आलेले आहेत. आ तुम्ही बघितलं तर मग सूर्याने खूप तापलेला आहे आणि सूर्य तापलेला असल्यामुळे मला चालताना अडचण निर्माण होते, मला चालता येत नाही आहे, मी तरी काय करू? त्यावेळेला जमदग्नी आणि भडकला. यावेळेला मात्र त्याचा जो राग होता तो सगळा सूर्यावर होता. त्याने असं ठरवलं की आता ह्या सूर्याला उडवून लावतो, म्हणून त्याने धनुष्यावरती बाण चढवला आणि सूर्याकडे त्याने पाहिलं आणि सूर्यावरती बाण सोडणार इतक्यात सूर्यदेव स्वतः प्रगट झाले. कारण जमदग्नी तपस्वी आहे हे सूर्यदेवाला माहीत होतं. सूर्यदेवाने वंदन केलं आणि विचारलं की ऋषीवर काय झालं, तुम्ही माझ्यावरती का चिडलेला आहात? तर त्याने सांगितलं की तू जो तापतोयस त्यामुळे माझ्या पत्नीला खूप त्रास होतोय. त्याला सूर्यदेव म्हणाले, त्याची तुम्ही काळजी करू नका. आणि सूर्यदेवाने झाडांची एक छत्री तयार करून दिली आणि तिथे जे वृक्ष होते त्यांच्या सालापासून एक पादत्राणं तयार करून दिली. ही पहिली छत्री आणखीन पहिली पादत्राणं. ती छत्री आणि पादत्राणं तिने त्याने रेणुकेला दिली. रेणुकेला अत्यंत आनंद झाला. अशा प्रकारे सूर्यावरचा राग त्याचा निवळला. हा फटकन चिडत असे आणि तेवढाच वेगाने त्याचा राग खाली येत असे, परंतु चिडल्यानंतर जमदग्नी काय करेल हे सांगता येत नव्हतं. त्यानंतर त्यांचा संसार अतिशय छान चालू होता आणि हा पती पत्नीला पाच पुत्र झाले.
काही काळानंतर जी मलप्रभा नदी होती त्या मलप्रभा नदीतून दररोज पाणी आणायचं आपल्या आश्रमामध्ये असं रेणुका करत असे. म्हणून एकदा मलप्रभा नदीमध्ये पाणी आणण्यासाठी ती गेलेली असताना तिथं चित्रसेन गंधर्व आपल्या पत्नीबरोबर क्रीडा करत होता. ती क्रीडा करत असताना ते रेणुकेने बघितली आणि रेणुकाला आपले रा ती राजकन्याच होती मूळ, त्यामुळे तिचे वैभवाचे दिवस आठवले आणि तिला त्याबद्दल ती क्रीडा बघतच राहिली. आणखीन काही काळ निघून गेला, इथं पाणी आणायला वेळ झाला. त्यावेळेला जमदग ज्यावेळेला रेणुका आली त्यावेळेला जमदग्नीने विचारलं की कुठे होतीस, इतका वेळ तुला का लागला? त्यावेळेला घडलेली हकीकत रेणुकेने सांगितली. मी त्या ठिकाणी गेली असताना चित्रसेन गंधर्व आपल्या पत्नीबरोबर जलक्रीडा करताना मी बघितलं आणि काही काळ मी ती बघतच राहिली, मला काही सुचेना असं म्हटल्यानंतर त्यावेळेला त्याला राग आला जमदग्नीला. तू म्हणालेली एकाच ऋषीची पत्नी आहेस, तुझ्या मनामध्ये हा मोह निर्माण झाला आहे, हे योग्य नव्हे, तू माझ्याबरोबर आता पत्नी म्हणून कशी काय राहणार? म्हणून त्यांनी आपल्या मुलांना बोलवलं आणि मुलांना सांगितलं की रेणुकेचं डोकं उडवा. परंतु जे पुत्र होते त्याने त्याला नकार दिला. त्याने सांगितलं की आम्ही आमच्या आईचं डोकं उडवणार नाही, तिची हत्या करणार नाही, मातृहत्या आमचं पाप आमच्या आम्हाला लागेल, आम्ही हे करणार नाही. चार पुत्रांनी, मोठ्या पुत्रांनी असं सांगितलं की आपण करणार नाही. परंतु पाचवा पुत्र होता तो परशुराम बाहेर तपासाठी गेला होता, तो तेवढा तिथं आला. त्याने परशुरामाला आज्ञा केली की परशुरामा, रेणुकेचं डोकं उडव. परशुरामाने क्षणाचाही वेळ न करता आपल्या हातातील शस्त्राने रेणुकेचं डोकं उडवलं. रेणुकेचं डोकं उडवलं, त्याबरोबर ते रक्त बघितलं, रेणुकेचं डोकं पडलेलं आहे बाजूला हे बघितल्यानंतर त्याबरोबर तो सगळेजण अवाक होऊन ते बघत राहिले आणि जमदग्नीला लक्षात आलं की आपण केवढी मोठी भयानक चूक केलेली आहे. त्याने लगेच तो बघायला लागला. आणखीन तो परशुरामाला म्हणाला की परशुरामा, तुला काय मागायचं ते माग, मी तुला आज्ञा दिली त्याप्रमाणे तू वागलेला आहेस. परशुराम म्हणाला की पिताश्री, मला एवढाच वरदान पाहिजे की माझी जी आई आहे ती पुन्हा जिवंत व्हावी. माझे जे चार मोठे भाऊ आहेत ज्यांना तुम्ही शाप देऊन जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना तुम्ही जिवंत करावं. हे पाचही जीवन जण जिवंत व्हावेत आणि त्यांना आधी काय घडलंय हे आठवू नये. तथास्तु असा आशीर्वाद जमदग्नीने दिला आणि रेणुका जिवंत झाली. चार मोठे भाऊही जिवंत झाले. परंतु त्यावेळेला जमदग्नीच्या लक्षात आलं की आपण केवढी मोठी चूक केलेली आहे, आपण आपल्या रागाच्या भरामध्ये काय भयानक गोष्ट केली. जर परशुरामाला हे सुचलं नसतं तर रेणुका कशी पुन्हा जिवंत झाली होऊ शकली असती? अशा पद्धतीने आपण करणं योग्य नव्हे. म्हणून त्याने ठरवलं की आपला क्रोधाचा त्याग करायचा आणि त्या दिवसापासून त्याने आपला क्रोधाचा त्याग केला. क्रोधाने त्याला वारंवार समजवण्याचा प्रयत्न केला की माझा त्याग करू नकोस, परंतु त्याने सांगितलं की आता मी माझ्या मनामध्ये क्रोध ठेवू शकत नाही, तू जा म्हणून सांगतो ना. तो क्रोधावरतीच क्रोधायमान झाला. आणखीन त्याप्रमाणे त्याने क्रोधाला जायला सांगितलं. तो क्रोध, हा क्रोध आता कोणाकडे राहणार मी, असं क्रोधाने विचारल्यानंतर परशुराम म्हणाला की मी तुमचा क्रोध घेतो. आणि म्हणून जमदग्नीचा क्रोध जो आहे तो परशुरामाकडे गेला आणि त्या दिवसापासून जमदग्नीचा क्रोध नाहीसा झाला. अशी ह्या जमदग्नीच्या क्रोधाची कथा आहे. आजही कोणी माणूस चिडायला लागला की आपण पटकन म्हणतो काय जमदग्नीचा अवतार आहे, तो सातत्याने चिडत असतो. त्यामुळे हा क्रोध आणि जमदग्नीचा क्रोध त्याच्याबरोबर कायम जोडला गेला. अशा पद्धतीचा हा भयानक क्रोध असतो. हा क्रोध काय करेल हे सांगता येत नाही, म्हणून या क्रोधापासून दूर राहणं हेच उत्तम. आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.